नमस्कार, श्री बालाजी अँग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता आपले मेथी घासाचे नियोजन. हा मेथी घास आपण कोंबड्यांना, शेळ्यांना व आपलं कोकरू पालन आहे यासाठी उपयोगात घेतो. शेजारीच आपण पुढील नियोजनासाठी कडवळ म्हणजेच आमच्याकडे त्याला दादर असे म्हणतात, ते टाकून घेतले आहे. साध्या सरळ सोप्या भाषेत म्हटलं तर ज्वारी. बियाणं तयार करण्यासाठी आम्ही नेपियरचा प्लॉट लावला होता. तुम्ही बघू शकता, त्यातून आपण आता बियाणं काढण्याचे काम चालू आहे. शेजारी हे तुतीचे नियोजन, नेपियर, त्या शेजारी आपल्याला दशरथ घास दिसतो आहे. दशरथ घास हा शेळी पालनात एकदम उपयोगी ठरणार आहे. त्यानंतर ही तुम्हाला दाखवली जात आहे ही पुढील कोंबडी पालनासाठी नियोजित जागा आहे. त्या ठिकाणी पण आपण शेवगा लागवड करून घेतली आहे. हे पूर्ण आपले 1 एकरात चारा नियोजन आहे. त्यात दशरथ घास.